हाय सर्वांना, आज मी खूप छान छोटीशी रेसिपी बनवणार आहे, ती म्हणजे गार्लिक cheese paratha. माझ्याकडे चीजचं एक स्लाइस शिल्लक होतं, मग ठरवलं चला याचा काहीतरी उपयोग करूया. तसं भाजीपोळी झालेली आहे, पण आता वेळ पण आहे थोडी निवांत, मग एक पराठा बनवूया म्हटलं छोटासा. खरं तर चीज जास्त मी खात नाही आता, कारण त्याने तब्येत वाढते आणि मी तब्येत जरा कंट्रोल करते, थोडीशी खाण्यावर थोडंसं कंट्रोल करते बऱ्यापैकी, त्यामुळेच मी छान छान रेसिपी शूट करत नाही, पण आता थोड्या थोड्या दाखवेल. त्यामध्ये मला आयत्या वेळी काही बनवायचं असेल तर मग माझ्याकडे असे छोटे छोटे जसं की चिली फ्लेक्स, तर हे म्हणजे आता मी काही याची जाहिरात करत नाही, पण हे तुम्हाला माहितीच आहे, खूप टेस्टी असतं. चाट मसाला, आणि हे सँडविचमध्ये टाकल्यावर सँडविचची टेस्ट खूप छान येते. तर असे छोटे छोटेच पुडे आहेत ह्या दहा दहा रुपयाच्या, अशा मी आणूनच ठेवते. जसं की मॅगी मसाला, खूप जास्त मसाले नाही खात, पण चिंच, असं खूप सारं आहे माझ्या फ्रीजमध्ये. ज्यावेळेस आपल्याला असं काही अचानक थोडंसं आयत्या वेळी बनवायचं असतं त्यावेळेस या असे छोटे छोटे पाऊच उपयोगी पडतात. आणि माझ्या फ्रीजमध्ये असेच छोटे छोटे दहा पंधरा वीस रुपयाचे मसाल्याच्या पुड्या ह्या खूप आहेत, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत आणि त्या मी वापरते सुद्धा. तर त्या पण मी तुम्हाला एक दिवशी फ्रीजमध्ये काय काय आहे ते दाखवते. खरं तर फ्रीज माझा अगदी छोटा आहे, पण त्या फ्रीजमध्ये मी खूप सामान भरून ठेवले. म्हणजे माझ्या डाळी आहेत, सगळ्या प्रकारची पिठं आहेत, सगळे मसाले आहेत, भाजीपाला तर मी घेऊनच येत असते. त्यामुळे हे सगळे प्रकार माझ्या फ्रीजमध्ये आहे. मी तुम्हाला फ्रीज एक दिवशी सगळा दाखवते, कारण मला फ्रीज आवरायचाच आहे. तर ती सुद्धा व्हिडिओ काढून तुम्हाला शेअर करेल मी माझ्या फ्रीजमध्ये काय काय आहे, पटकन दाखवते. आता इथे बघा मी काय काय तयारी केली आहे, तयारीच केली आहे बरं का. हा एवढा लसूण घेतलाय आणि ह्याच्या साह्याने मी हा बारीक करणार आहे. हा प्रेस चपातीचं पीठ पण ठेवलेलं आहे, एक चपातीचं. इथे चिली फ्लेक्स मी काढून ठेवली आहे. त्यानंतर ओरिगॅनो म्हणजे मिक्स हर्ब्स आहे, हे पण टाकणार आहे त्याच्यामध्ये. हे थोडंसं वरून थोडासा वरून चाट मसाला टाकणार आहे आणि हा एक स्लाइस आहे आणि बटर.
तर हे एवढं साहित्य आहे माझं सध्या. आता मी पराठ्यासाठी सगळ्यात पहिले हा लसूण बारीक करून घेते. असा असा बारीक केला. आता त्याला साईडला ठेवते आणि ह्या पिठाची छोटीशी चपाती लाटून घेते. घेतलाय हा असा लाटून घेते. छान पातळ अशी चपाती लाटून घेते. तर आता इथे पहा, मी ही पोळी लाटून घेतलेली आहे आणि आता मी ह्या स्लाइसच्या आकारामध्ये बरोबर म्हणजे हे असं थोडंसं मी खून करते, कारण हा नंतर यावर बसणार आहे असा. हे बघा, हा असा चौकोन केलाय आणि याच्यामध्ये मी आता टोमॅटो सॉस लावते. आता इथे माझी चपाती लाटून झाली आहे. मी आता थोडंसं याच्यावर टोमॅटो केचप लावते ह्या पोळीवर आणि बरोबर स्लाइसच्या आकारामध्येच ठेवलंय मी. म्हणजे कसं थोडीशी आंबट चव पण लागेल ना. त्यानंतर हा जो लसूण आहे तो मी यावरून असा पसरवून देते. त्यानंतर ही चिली फ्लेक्स आहे, म्हणजे कशी चव थोडीशी तिखट असल्यावर पण छान लागेल. हे काही जास्त मी टाकत नाही, मला हा मसाला फार लय आवडत नाही, थोडा थोडाच टाकते. ओरिगॅनो थोडासाच टाकते. इकडे मी गॅसवर तवा तापायला ठेवते. हा थोडासा चाट मसाला टाकते याच्यामध्ये, असा थोडासा थोडंसं चवीपुरतं मीठ याच्यामध्ये मी चव करून टाकते असं. तर आता हा जो चीजचा स्लाइस आहे तो मी यावरून असा ठेवून देते आणि ही बाजू अशी करून घेते. त्यानंतर ही अशी करून घेते, ही अशी करून घेते आणि ही अशी करून घेते.
आता ही बाजू जास्त जाड झालेली आहे आणि चौकोनी प्रमाणामध्ये आहे, तर मी आता हिला लाटून घेते. हे असं लाटून घेते अशा पद्धतीने, पडत नाही याने. मी आता हा पराठा असा ठेवून देते आणि थोडंसं यावर झाकण ठेवते, म्हणजे आपलं चीज जे आहे ते मेल्ट होईल मस्त. यावर मी झाकण ठेवलं होतं, दोन तीन मिनिटं झाले, गॅस कमी केला आणि हे बघा हा किती छान असा फूल आहे. तर मी आता हा पलटी करून देते आणि परत एकदा यावर झाकण ठेवते. आता आपण हा पराठा कसा झालाय बघूया. खूप छान असा पराठा शिजलाय आणि हे बघा चीज पण असं मेल्ट होऊन त्याला काढून घेते. छान असा पराठा झालाय आणि ही साईड पण बघा छान शेकली आहे, कच्ची पण नाहीये, मस्त झालाय पराठा. तर आज अशा पद्धतीने मी बनवला चीज गार्लिक पराठा. हे बघा आणि छान झालाय मस्त, चीज पण खूप छान मेल्ट होऊन आलंय. बाय बाय, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.